नमस्कार, सगळ्यांनी नमस्कार करा.
नमस्ते.
नमस्कार.
Dr. Mitra Channel मध्ये तुमचं सगळ्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. मी डॉक्टर रवींद्र जाधव. आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला एक उद्याच्या कार्यक्रमाची तुम्हाला सगळ्यांना एक निमंत्रण देण्यासाठी आम्ही हा छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. या ठिकाणी आपली ताई उपस्थित आहे आणि एक वेगळा उपक्रम घेऊन आज एक नवीन ग्रुप जो तिघांचा आलेला आहे आपल्या डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्ट सोबत, तो एक अनोखा असा उपक्रम आहे आणि या उपक्रमाची माहिती कोण देणार तुमच्या तिघांपैकी?
सुप्रिया.
सुप्रिया ताई बोलत आहे.
म्हणजे आम्हाला आयडिया नव्हती की आम्ही असं ट्रस्ट बरोबर काम करू किंवा काय, पण ज्यावेळेस हरीश भाऊ आम्हाला भेटले त्यानंतर त्यांनी आम्हाला ही सगळी गोष्ट म्हणजे सांगितली समजून की आपण जर या थ्रू गेलो तर एक आपल्याला समाधान मिळेल की आपण एक सामाजिक कार्य करतोय.
बरोबर.
आणि ज्यावेळेस आम्ही इकडे आम्हाला म्हणजे आमची इच्छा आहे की आम्हाला पुढे जायचं आहे, काय आमचं हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसेस आहे, यातून जे काही इन्कम मिळेल आम्हाला त्यातून
म्हणजे तुम्हाला नेमकं काय करायचंय, कोणता बिझनेस करायचा आहे आपल्याला? बिझनेसला फोकस करायचा. हा हा, म्हणजे त्या सेवामधून, म्हणजे कोणत्या सेवा, म्हणजे भाजी पालेभाज्या तुम्हाला.
म्हणजे पालेभाज्या म्हणजे जे व्हेजिटेबल्स असतात ते आम्ही हॉटेल्सला देणार आणि त्यातून काय इन्कम आमचा रेव्हेन्यू निघेल त्यातून आम्हाला जसं जमेल तसं आम्ही इथे ट्रस्टला आम्ही देऊ.
हा,
म्हणजे आम्हाला एक समाधान मिळेल की आम्ही काहीतरी करतोय आणि एक सामाजिक कार्य पण आमच्या हातून घडेल.
येस. तर मित्रांनो, सुप्रिया ताईला हे म्हणायचं आहे की ते या उद्योगामध्ये याच्यासाठी येत आहे की आमच्यामुळे जे डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टचं अनाथाश्रम आणि वृद्धाश्रम चालू आहे त्याला आम्हाला थोडीशी एक हेल्प करता येईल, मदत करता येईल आणि त्यालाच अनुसरून आम्ही हा एक बिझनेस आहे त्याला आम्ही एक्सपांड करू इच्छितो. म्हणजे जे आपल्या कल्याण डोंबिवली परिसरामध्ये जेवढे म्हणून हॉटेल्स आहेत, बरोबर, त्यांना आम्ही पालेभाज्या पुरवणार. त्याचप्रमाणे आम्ही असे होलसेलचे तुम्ही दुकानं पण चालू करणार.
एक्चुअली सर मेरा नाम हरीश नायडू है.
हा, उधर देख के बोलो.
मेरा नाम हरीश नायडू है. मेरे को बचपन से ही एक हॉबी था कि कुछ इनोवेटिव टाइप करना है, तो मैंने सोचा कि क्या करूँ इनोवेटिव टाइप. मैंने सोचा वेजिटेबल में ऐसा एक चीज है जो रिसेशन कभी नहीं होता है, ना डैमेज होता है ना लॉस होता है, but it should be a triangle basis. Farmer का हेल्प होना चाहिए और किसी आश्रम का हेल्प होना चाहिए और मेरा भी इनकम आना चाहिए. उस तरह से प्लान करके मैंने जनरेट किया है. और मैं इतना ऑनेस्टली हर कस्टमर नियरली अभी तक तो 10 होटल हो चुका है और एक 5 स्टार होटल आ चुका है. जो भी रेवेन्यू इसमें से जनरेट होगा हम लोग 50% हम लोग इधर देने वाले हैं और 50% हमारा एक्सपेंसेस में रखने वाले हैं. And it will grow to nearly about the 50 to 60 target है हमारा, और कमिंग मंथ में ये हमारा टारगेट ये अचीव हो जाएगा हम लोग का.
क्या बात है,
और हम लोग को खुशी होगी किसी बच्चे को पढ़ाने, जैसे सर 40 बच्चों को पढ़ाते, मेरे 2 बच्चों को पढ़ाने हमारा हालत खराब है. 40 उनका मेहनत, उनका फोकस देख के मेरे को फोकस आ गया कि मैं क्यों कुछ नहीं कर सकता हूँ.
क्या बात है.
इसलिए हम तीनों मिले हैं.
एनर्जी जनरेट होती है हमारे में बहुत सारे.
हम लोग रोज सोचते हैं कि ये जैसा ये डोनेशन बॉक्स है, इसका की आज हमारा यहाँ पे रहेगा, जो भी होटल में जाएगा ये जिधर भी रहेगा ये डोनेशन बॉक्स वहां पे रहेगा।
अच्छा, ये जो डोनेशन बॉक्स है ये आपका सुप्रिया एंटरप्रेन्योर जो है उनके नाम से होटल में रहेगा
हाँ, एंटरप्रेन्योर हमारा कंपनी का नाम है। हाँ, यस,
और इसमें जो भी डोनेशन आएगा वो आप आ जाएगा।
और जो भी डोनेशन है हमारे डॉक्टर मित्र चैरिटेबल ट्रस्ट के बच्चों के एजुकेशन के लिए आ जाएगा।
बच्चों के लिए एजुकेशन के लिए हम लोग देते हैं,
तो दोस्तों बहुत बड़ी आइडिया है और हमारा कल्याण डोंबिवली में जो सोशल एक्टिविटी चलती है, सबसे जो नंबर 1 पे जो हमारी सर्विसेज चालू है डॉक्टर मित्र चैरिटेबल ट्रस्ट कल्याण डोंबिवली में हमारी ट्रस्ट नंबर 1 पे है कि कोई भी लालच नहीं है इस ट्रस्ट के अंदर और सब अच्छे अच्छे लोग हमारे कल्याण डोंबिवली के बड़े बड़े लोग इस ट्रस्ट को ज्वाइन होके, हम लोग कल्याण डोंबिवली के नामचीन लोग इस ट्रस्ट में ज्वाइन होके काम कर रहे हैं।
लालच नहीं है।
तो ये जो दीदी है सुप्रिया के नाम से ये पूरा डॉक्टर मित्र ट्रस्ट की पूरी टीम दीदी के साथ में रहेगी और आप सभी को ये अच्छे काम के लिए आपको योगदान देना है।
और सर और एक प्लान है मेरा, ये तो हमारा B2B हो गया, बिजनेस टू बिजनेस है।
हाँ हाँ बिजनेस,
अभी मेरा अगले महीने का फोकस है B2C।
हाँ
जैसे सर का रेवेन्यू मतलब उनका पर्सनालिटी, उनका वेल नोन लोड़ा में है अच्छा, तो वो एरिया पूरा कवर करके हर एक के घर में हमारा वेजिटेबल जाएगा और हर एक के घर से रेवेन्यू यहाँ पे जनरेट होगा।
अच्छा।
तो उस तरह से मैंने प्लान किया है।
तो मैं ये पूछूंगा कि आपका जो वेजिटेबल्स रहेगा क्यों स्पेशल है आपके पास, क्या स्पेशल है?
हमारा स्पेशल ऐसा है कि इस कॉल्ड ऐसे ना, अगर मैं ऑर्गेनिक बोले तो सर्टिफिकेट लगेगा, बट सर्टिफिकेट नहीं है, इसलिए मैं ऑर्गेनिक नहीं बोल रहा।
या आप जो माल लाएंगे कहाँ से लाए, कैसे लाए?
हम लोग का फार्म से आते हैं डायरेक्ट ना।
डायरेक्ट फार्म से आया है।
और
और ये बिजनेस में आप कितने दिन से है?
मेरा ये बिजनेस में नियर बोला तो 10 इयर्स हो चुका है।
10 इयर्स हो चुके हैं दोस्तों, पुरानी इनकी बिजनेस की ये जो लाइन है।
यस।
और आपको कैसे क्यों ऐसा लगा कि डॉक्टर मित्र चैरिटेबल ट्रस्ट के वृद्धाश्रम और अनाथ बच्चों के साथ में जुड़ना चाहिए?
मैं बचपन से ही इनोवेटिव, बचपन से मैंने क्राई को दिया, हेल्प किया है, क्राई हेल्प किया है, लेप्रेसी वाले को हेल्प किया है।
ओहो, क्राई को हेल्प किया है।
और मैं हर दिन जब मैं उठता हूँ, जब घर से बाहर निकलता हूँ, किसी ना किसी गरीब को बिना खाना दिए मैं नहीं आती, शुरुआत नहीं है।
ओके, तो ये सोशल माइंडेड है हमारे दोस्त और सुप्रिया दीदी है, तो ये कंसेप्ट बहुत अनोखी जैसी है ना, एक बहुत बढ़िया कंसेप्ट। सब हमारे ग्रुप के जितने भी डॉक्टर मित्र के डॉक्टर्स लोग हैं, हाँ
सर मेरे को एक इच्छा है, मैं 40 बच्चे लोग आप बोले, उसमें से 5 बच्चों को मैं देखना चाहता हूँ मेरे ना हमारे कंपनी की तरफ।
क्या बात, कोई बहुत बड़ी,
हम बच्चों को पढ़ाना चाहते हैं। पढ़ाई ऐसा एक चीज है जो उसका आंसर नहीं है।
वो तो होता रहेगा सर, क्योंकि आप डॉक्टर मित्र चैरिटेबल ट्रस्ट के साथ में जुड़ गए तो ये पूरा सेंटर अभी आपका हो गया, फैमिली मेंबर हो गए हम लोग सब। तो हमारा सभी का काम है कि जैसे आप वेजिटेबल्स कुछ तो ट्रस्ट को मिलेगा तो हमारे जो माँ बाप है,
और सर जब मैं होटल में सप्लाई करता हूँ तो उनका जो उन लोग अच्छा खासा क्वालिटी वेजिटेबल्स और क्वालिटी फूड बच जाते हैं।
यस यस यस, बच्चा
मैं उनको बोलता हूँ कि फेंकना नहीं, किसी को देना नहीं, मैं आके लेके आके मैं यहाँ पे देता हूँ।
फेंकना नहीं,
उस तरह से मैं लाके यहाँ पे देता हूँ।
बिल्कुल सही। चले,
और ऐसा नहीं कि मुझे नाम चाहिए, मुझे नाम नहीं चाहिए, organic, but it's not a organic means I am not getting any certificate.
नाम के लिए नहीं है, हाँ हाँ बिल्कुल।
Thank you.
तो बहुत अच्छी कंसेप्ट लेके हम लोग चल रहे हैं। क्या सर पूरा नाम बोला आपने?
Harish Nair Nehru.
Harish Nair.
Naidu.
Harish Narayan Naidu.
Harish Narayan Naidu, ये नाम आप ध्यान में रखिए. और दीदी का नाम बताएगी दीदी?
सुप्रिया बनसोडे.
सुप्रिया बंसोड़े दीदी है. और सुप्रिया दीदी का कंसेप्ट भी बहुत क्लियर है, सोशल माइंडेड है. उनके हस्बैंड, इनको भी आप पहचान लो. सर नमस्कार करो और आपकी पहचान भी दे दो.
नमस्कार, माझं नाव अमित सदाशिव बनसोडे.
और सर आपका पॉलिटिकल भी किधर बैकग्राउंड के साथ में वो भी बताइए. ऐसा जरूरी नहीं कि हमारे काम का चीज है, लेकिन
नाही, आम्ही कसं आहे, MLA Raju Patil आहे ना, त्यांच्या जोडीला असतो.
यस,
त्यांच्या जोडीला पण आम्ही कसं सामाजिक कार्य ते लोक करतात आणि त्यांचं बघून आम्हाला पण काहीतरी प्रेरणा भेटते.
बिलकुल बिलकुल,
आणि कसं आहे, आता हरीश सरांनी कसं आम्हाला हे एक प्लॅटफॉर्म दिलंय की त्यामार्फत आम्ही काहीतरी करू शकतो. कारण की मार्केटमध्ये पैसे तर सर्वच जण कमवतात, पण कसं कोणाला हेल्प करण्यामध्ये जी मजा येते ना, ते आज आम्हाला ह्यांनी दिली.
अगदी बरोबर,
तर आम्ही आज काय विचार करतोय की आमच्याकडनं जर कोणाला दोन पैसे भेटत असेल, जर आमचा कोणाला तर फायदा होत असेल, तर ती गोष्ट आम्हाला आवडते.
नक्कीच नक्कीच.
आणि सर कसे 40 पोरांचं एज्युकेशन करते बोला, तर आम्हाला तर अजून मोठं वाटतं की सर हे शिक्षण म्हणजे एक कसं वाघिणीचं दूध आहे, ते तुम्ही त्या
दूध आहे,
राशन.
वाघांना म्हणजे देताय की आज ते उद्या वाघ काहीतरी समाजासाठी काहीतरी करतील.
तयार होतील समाजासाठी.
आणि हेच आम्हाला खूप आनंदाची गोष्ट वाटली की बरं, तर म्हणून आम्हाला असं वाटतं की सरांसाठी आम्ही जोडून काहीतरी आम्ही सरांना छोटी मोठी काहीतरी हेल्प करू शकतो. त्यासाठी आम्ही इथे आम्हाला असं वाटतं की आम्हाला रोज यायला भेटावं, पण काय.
Yes yes. तर नवीन कन्सेप्ट घेऊन कल्याणमध्ये आपण उतरलेलो आहोत आणि डॉक्टर मित्र चॅरिटेबल ट्रस्टच्या फॅमिलीमध्ये नवीन 3 मेंबर्स आणि सुप्रिया एंटरप्रिनर ही जी एक नवीन कंपनी आहे ती सुरू झालेली आहे आणि उद्या तिचं उद्घाटन होत आहे. आणि या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रवींद्र जाधव आणि डॉक्टर सुरेखा जाधव यांना बोलवलेलं आहे. आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करत आहोत की तुम्ही पण या आणि विशेषतः माझे जे डॉक्टर मित्र आहेत, वेल सेटल लोक आहेत, त्यांना लागणारी भाजी ही इथूनच घ्यावी सुप्रिया ताईकडून.
Please.
आणि त्याचे 2 फायदे आहेत, तुम्हाला पुण्याची संचिती पण होते आणि तुम्हाला 1 रुपया कमी पण मिळेल आणि तुम्हाला घरपोच पण मिळेल.
Yes, yes, yes.
तर या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे आणि तुम्ही आम्हाला सगळ्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी यावं किंवा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये शुभाशीर्वाद द्यावे, हीच नम्र विनंती. ताई तुम्हाला काय सांगायचं? सगळ्यांना निमंत्रण द्यायचंय.
नक्की नक्की या उद्या आणि आम्हाला आशीर्वाद द्या की असंच आम्ही पुढे कार्य करत राहू आणि ते सगळ्यांसाठी म्हणजे हेल्प अशी एक निर्माण होईल की त्याच्यामध्ये सगळ्यांनाच हेल्प होईल.
करेक्ट,
असं नाही की फक्त मित्र चॅनल हा तुम्ही जरी ती भाजी घेतली आमच्याकडून तर तुमच्याकडे पण एक सत्कार्य निर्माण होईल की तुम्ही त्यातून कोणासाठी तरी मदत करताय.
एकाच गोष्टीला. येस, एकदम बरोबर. बरोबर. म्हणजे ताईला जो 2 रुपये मिळणार आहेत प्रॉफिट, त्याच्यातला 1 रुपया ट्रस्टकडे जाईल आणि 1 रुपया त्या बिझनेसची इन्व्हेस्टमेंट असेल मित्रांनो. म्हणजे पुण्याचे संचिती जी आहे ती तुमच्या नावावरती पण जमा होणार आहे. भाजी तर आपण सगळ्यांकडून घेतो आणि भाजी हा लागणारा पदार्थ आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची कंपनी ते उभी करतायत की तुमच्या एका कॉलवरती अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला लागणारी सगळी भाजी ऑनलाईन पण तुम्हाला मिळण्याची किंवा पुढे ते प्रगती करतील त्याच पद्धतीने ती या कल्याण डोंबिवलीमध्ये मला वाटतं घराघरामध्ये सुप्रियाताईच्या भाज्या जाव्यात अशी अपेक्षा आहे
लागणार तर.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि ते होणारच आहे. तर तुम्ही आम्हाला नक्कीच आशीर्वाद द्या. तर धन्यवाद सगळ्यांना.
Yes.
करा सगळ्यांना.